अश्विनी, काय केलं जेवाय आज? हा, जेवायला काय केलं?
थालीपीठ, थालीपीठ.
काय केलंय का?
थालीपीठ.
थालीपीठ केले.
भाकरी भाजी कराव्या का?
होय, भाकरी भाजी रोजच खाता भाकरी भाजी.
रोज काय थालीपीठनं पोट भरतंय काय? बघा मित्रांनो, हे दुपारच्या जेवणाला थालीपीठ केलंय ना. माणूस कामावरून भुक्यातून येतंय, भूक लागते त्याला. त्या बाया व्हायला असा कामाचा कटाळा आला का की असं करतात, भाकरी ती बनवायची असली की. हे बरोबर आहे का मित्रांनो? बघा, थालीपीठावर भूक जाते का माणसाची?
जाते.
नाश्त्याला करते, तिथं जेवणाला केलंय आमच्या इथे.
मी तसंच केली व्हिडिओ.
बघा बाई, हे बघा आमचा टकलू.
जा की बाळा, मला एक प्लेट घेऊन ये.
बघा मित्रांनो, ना भाकरीचा कटाळा आला म्हणून थालीपीठ केलंय आज. असं असतंय का मित्रांनो? खरंच ना तुम्ही सांगा बरं. कटाळा आल्यावर सांगायचं असतंय बाहेरून काहीतरी खायला आणा म्हणून, काहीतरी घेऊन आला असतं ना मग.
होय, तेवढं तर केलंय, खावा.
हा, तेवढं तर केलं.
लय मोठं केलंय.
बायाला कटाळा आला की बाया अशा करतात, भाकरी बनवायचा, डाळ बनवायचा, भाजी बनवायचा कटाळा आला ना, हे अशा थालीपीठ बनवतात, नाश्ता करतात आपलं दुपारचं आणि जेवायला देतात नवऱ्याला.
मी अशीच व्हिडिओ.
हे असं तुमच्या बी घरी होतं का? नक्कीच कमेंट करून सांगा मित्रांनो. बाय.
पप्पा.